नमस्कार, स्वागत आहे. कशा सगळेजण? आज आपल्या व्हिडिओला जरा उशीर झाला यायला. व्हिडिओ बाकीचे व्हिडिओ करत बसले, लाईव्ह घेत बसले, म्हणून उशीर झाला आहे. आहे की नाही प्रणवी? पाच मिनटं थोडे असे झोपले होते, म्हणजे झोपले म्हणजे झोपले होते, असेच पडले होते, तर आराम करत होते. पण का आराम काही झालाच नाही. आराम करता करता थोडा वेळ लाईव्ह घेतली होती. मुद्दामून लोक फेक आयडिया काढून त्रास देत आहेत, मी त्यांच्याकडे लक्षच घालत नाही. दिवस माझा हिच्यातच निघून जाते. बघा प्रणवीची केस बघा किती वाढले तिकडे. प्रणवी हे बघा, केस म्हणून कापून देत नाही बघा. दिवाळीत दसऱ्यात नेली होती, दसऱ्यात पण ती परत आली केस कापून. हां, केस न कापता झाली बघा किती किती वाढलेत. दिवाळीत नेली होती, दिवाळीत पण तिने वा केस कापला नाही. आणि आता <laughs> केस कापायला गेली होती त्या दिवशी, तेव्हा तर काय बंदच होती पार्लरवाली, है ना. तिला विचारते बघा केस कापायचे का. प्रणवी केस कापायचे का?
नाही.
का? हां
नाही.
का कापायची नाही?
नाही कापायची.
का नाही कापायची? हां सांग ना. कापूया आता उद्या आपण रव रविवारी का?
नको कापू. नको कापू.
रविवारी येतो ना आता, रविवारी. हां संडेला केस कापूया, संडेच्या ते कापते ग.
नको. नको.
नाही चांगले दिसत बघ किती. बघ आपले सगळे आता सोशल मीडियावरती पण आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला पण आपले विचार नाही केस छान वाटत. तुम्ही पण कमेंट्समध्ये सांगा प्रणवीला केस अशी छान वाटतात का? केस कटिंग केल्यावर छान वाटणार की नाही सांगा बरं. हां ते बघ सगळेजण काय म्हणतात. आता सगळ्यांच्या कमेंट्समध्ये काय येणार आहे बघूया, सगळेजण काय म्हणतात ते. इकडे बरं, इकडे इकडे धर ये बाई, सांगते बरं. नाही कापायची, इकडे इकडे ये. नाही कापायची इकडे. बघितलं का किती हे आहे बघा. केस कापायची ना तुझी? इकडे बघ, इकडे कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. तुझा मोबाईल दाखव त्यांना, मोबाईल दाखव ना. प्रणवीचा मोबाईल बघा, है की नाही? केस का कापणार नाही सांग?
नाही काम नाही.
मी नाही केस कापणार. बघितलं का कशी बोलते? मी नाही केस कापणार. लय बोलते लय. दादाला तर एवढी उलटी बोलते ना प्रणवी, है की नाही? कोण कोण आहे? आजी, मामा, आजोबा, दादा, काका, त्यांनी सांगा बरं प्रणवीची केस कापायची का नाही ते, है की नाही? प्रणवी केस नाही म्हणते. आणि मग जर कमेंट्समध्ये सांगितले ना सगळ्यांनी केस कापायची तर कापायचे, कापायचे ना?
नाही.
का? हां केस कापायची बाळा, केस कापल्याशिवाय छान दिसणार आहेस का? नाही ना. कशी दिसते बघ, तेल एवढं घातलं आहे केसांवरती, हे बघा किती केस वाढलेत, असं पूर्ण हे येतंय, आहे की नाही? पोनी येते, पोनी, प्रणवीची पोनी येते ना प्रणवी?
हां, आता उद्या नाही परवा केस कापूया. उद्या शनिवार आहे ना, परवा कापायची. तोंड बघा, हाय तोंड बघायचं, तोंड बघा. केस म्हणून कापून देत नाही अजिबात. तिथे गेली ना पार्लर बघा गेले, केस म्हणून कापून देत नाही. पार्लरमध्ये त्या घेऊन गेले ना गेल्या वेळेस दिवाळीच्या अगोदर, तेव्हा पण तिथून परत आली. ह्या मुला संभवची दोन वेळा केस कापून झाली, ही केसच कटिंग करत नाही. काय करावं हिला. आणि केस कापायला गेली ना की दोघं तिघं जण धरायला लागतात तिला केस कापताना. तर पार्लरमध्ये दोघी जणी असतात, मी असते. काय खरं नाही. झोपले तर नाहीच बघा, झोपच नाही. आज जरा गरम व्हायला लागलं आहे, संध्याकाळ झाली की थंडी वाजते आणि आता जरा गरम व्हायला लागले. दुपारचं कसं पत्रा तापतोय ना, हे बघा वरती पत्रा आहे, पत्रा तापतोय, फॅन चालूच आहे बघा आमचा, पत्रा तापतोय म्हणून जरा गरम होतं, गारला सॉरी गरम होतंय बरं का. संध्याकाळी थोडं गार लागतंय. ए बाळा ये इकडं, गॅलरीत जाऊन उभी राहती इकडे, बाहेर नको जाऊ. ही पण नाही जास्त झोपली. तिथे हळद, आज हळदीचा मुलगीचं तर लग्न आहे ना, कालच साखरपुडा झाला, आज हळद आहे वाटतं त्यांची. तर ते हे लावली ना स्पीकर, त्याच्या आवाजाने पटकन उठले आणि बाहेर जाते गॅलरीत बघायला <laughs> पळत पळत. काय करायचं हिला. काय जणांना असं वाटतं की खोटं बोलते बघा, केस कापून देते, एवढी बोलते ना, वेळ बोलते ना, म्हाताऱ्यासारखी बोलते, म्हातारी कशी बोलते तशी बोलते. आता काय करावं, काही केस वाढवून ठेवला नाहीत बघा. जायचं आत्ता, आता किती वाजले, पावणे चार वाजायला आले असतील ना, साडेतीन वाजून गेले ना, पावणे चार वाजायला आले. थोड्या वेळाने जायचं आहे आता मुलाला आणायला. म्हणजे काय झालं, हे बंद का होत नाही. पाच पाच वाजता सुटतो ना, पावणे पाचला तरी इथून निघायला लागतं आहे. आता झाडू मारते, कपडे वगैरे काढलेत, सगळं कडधान्य टाकलं होतं तापायला, तो काढला आहे. झाडू वगैरे मारते, भांडी वगैरे घासून झाली आहेत आणि कपडे झाले काढून, दोन तीन कपडे ओले आहेत ते राहिलेत. आणि हिला निघवते, खायला वगैरे काय देते पाहिजे तर, आणि जाते आता, तोपर्यंत वाजतात. तर चला बाय बाय सगळ्यांना.